आणि अतिशय दुःखद घटना मधल्या काळामध्ये इथं घडली आमचं अधिवेशन चाललेलं होतं अधिवेशन चालू असल्यामुळं आम्हाला इथं भेट त्यांची तरी त्यांची तेही काम महत्वाचं असल्यामुळं आम्हाला देता आले नाही पण आज दुपारी अन्वेषण संपल्या संपल्या आम्ही विजयरावच्या कुटुंबियांना पाकोडी परिवाराला तसंच सूर्यवंशी परिवाराला आणि तसंच देशमुख परिवाराला तिथं पर भेट देण्याचा निर्णय घेतला सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मला सूचना केली आणि त्या पद्धतीनं मी आता आमच्या वाकोडे परिवारांच्या परिसरामध्ये आलेलो आहे त्यांचे चिरंजीव त्यांच्या धर्मपत्नी त्यांचे दोन्ही चिरंजीव तसंच त्यांच्या तिन्ही मुली यांच्याशी आतमध्ये चर्चा केली त्यांनी मला एक निवेदन दिलेलं आहे मधी राज्य सरकारच्या वतीनं तेरा कोटी जनतेचे प्रमुख यांना त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचं सा सर्वोच्च जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये उत्तर देत असताना सगळ्या गोष्टी विषद केल्या परंतु आज इथं परिवाराला भेट द्यायला आल्यानंतर त्यांनी पण त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं मन माझ्याकडे मोकळं केलं आणि त्यांच्या ज्या काही मनामध्ये आहे सा ते त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आता आशिष वाकोडेजी पण माझ्या जवळ इथं उभे आहेत आणि मी त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी आणि त्यांच्या तिन्ही बहिणींशी त्यांच्या दाख्या भाऊंशी आणि त्यांच्या आईंशी ही चर्चा केलेली आहे सभागृहामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्र्यांनी या तिन्ही केसच्या बद्दल काय सांगायचं ते सांगितलेलं आहे त्याच्यामुळे मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करू इच्छित नाही परंतु त्याच्यानंतर वाकोडी परिवाराला काय वाटतं त्यांची काय अपेक्षा आहे त्यांच्या बाकीच्या परिवारातल्या इतर घटकांची काय अपेक्षा आहे हे पण माझ्याकडं लेखी स्वरूपामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे आज शनिवार आहे उद्या रविवार आहे सोमवारी पुन्हा मी मुंबईमध्ये आहे तर त्यावेळेस राज्याचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव आणि मी आम्ही तिघंही एकत्र बसू आणि त्याच्या संदर्भात पुढं जे काही कारवाई करायची किंवा जे काही निर्णय घ्यायचे किंवा त्यांची जी काही अपेक्षा आहे त्याच्यातनं मार्ग काढायचा तशा पद्धतीचा मार्ग राज्य सरकारच्या वतीनं काढला जाईल याबद्दलची ग्वाही मी आज वाकोडे परिवाराला भेट दिल्यानंतर आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांशी चर्चा करत असताना सांगू इच्छितो मी पुन्हा एकदा राज्य सरकारच्या वतीनं वाकोडेंना त्या ठिकाणी बापूंना श्रद्धांजली विजयरावांना या ठिकाणी अर्पण करतो आणि त्यांचा वारसा पुढे चालू ठेवण्याचं काम आमच्या आशिष वाकोडे करतील याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही तीच खऱ्या अर्थाने स्वर्गीय विजयराव वाकोडे साहेबांना श्रद्धांजली ठरणार आहे प्रत्येकाच्या काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही कुणाचं चा चालत नाही आणि कधीच अशा प्रकारचा दुःख प्रसंग कोणावर येऊ नये असं आपलं आपल्याला वाटत असत पण ही घटना घडली आणि त्याच्यातनं फार म्हणजे त्यांच्या घरात दुसऱ्यांदा दुःखाचा एकतर आशिष रावांचे आजोबा देखील काही दिवसापूर्वी काही महिन्यापूर्वी वारले आणि त्याच्यातनं आज विजयरावांच्याही संदर्भातली ही घटना घडली म्हणजे दोन घटना वाकोडे परिवारच्या बाबतीमध्ये घडल्या त्यांच्या दुःखामध्ये आम्ही पण सगळेजण सहभागी आहोत आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मी पुन्हा एकदा विजयराव आकोडे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो इथं थांबतो धन्यवाद